वाळू माफियांविरोधात सरकार लवकरच ॲक्शन प्लॅन तयार करणार आहे. पंचवीसहून अधिक वाळू माफियांना मोका लावणार असून सरकारी अधिकाऱ्यांच्या शर्टाला हात लावलेला यापुढे खपवून घेतलं जाणार नाही, असा इशारा महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलाय. राज्यात वाळू माफियांकडून सरकारी अधिकाऱ्यांवर होणाऱ्या हल्ल्याची महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी गंभीर दखल घेतली आहे. यापुढे वाळू माफियांची दादागिरी आम्ही मोडून काढणार असून वाळू माफियांविरोधात लवकरच ॲक्शन प्लॅन तयार करत असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगलीत दिली. एका महिन्यानंतर राज्यात किमान पंचवीसहून अधिक वाळू माफियांना आम्ही मोका लावणार असून सरकारी अधिकाऱ्यांच्या शर्टाला हात लावलेला यापुढे कदापिही खपवून घेणार नाही, असा गर्भित इशारा महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी वाळू माफियांना दिलाय.
ते यांचा खूप अभ्यास आहे, त्यामुळे हे आणि आमचे कलेक्टर हे याचा आराखडा तयार करतील की जिल्ह्यातली ही तस्करी, दादागिरी कशी मोडून काढायची. आम्ही तुमच्या माध्यमातून सगळ्यांना इशारा देतो की आम्ही सरकारी अधिकाऱ्याच्या शर्टाला हात लावलेलं सहन करणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यातला आढावा त्या तुमच्या माध्यमातून लोकांनी घ्यावा. आम्ही मोठमोठ्या राजकीय कार्यकर्त्यांच्या गळ्यातल्या तायतांना हद्दपार करण्यापर्यंत गेलेलं आहे. सरकारी अधिकारी हात लावलेलं चालणार नाही आणि त्यामुळे आम्ही एक मोठा ॲक्शन प्लॅन तयार करतोय. त्या महिन्याभरामध्ये किमान पंचवीस तीस जणांना आम्ही मोका लावणार आणि त्यांच्या त्यांच्या गुन्ह्यांच्या हातात लावणार. किंवा बाई हे काही हुकुमशाही नाही करत आहे आम्ही, त्यांच्या त्यांच्या सगळ्या फाईली आम्ही ओपन करणार. या जिल्ह्यामध्ये सरकारी अधिकाऱ्याला हात लावलेला आम्ही सहन करणार नाही. बरं झालं, मी तुम्हाला धन्यवाद देतो. आम्ही ठरवलं होतं की मीटिंगमध्ये मांडायचं.
सर, त्याच प्रकारे अनेक विषय आहे. जो वारण्याचा पट्टा आहे, उत्खनन चालू आहे वीट भट्टीसाठी आणि त्या जमिनी खचायला लागल्यात. शेतकऱ्यांना इतका प्रॉब्लेम आहे तिकडं की त्याच्यावर काहीतरी निर्बंध आणावे.
करूया करूया. आता काय झालं आहे, वाळू हा संपूर्ण राज्यामध्ये इतका सिरियस विषय झाला आहे की एखाद्या जिल्ह्यामध्ये ठोकलं पाहिजे, त्याशिवाय काय होणार नाही. हे चालणार नाही, असं कायदा हातात घेऊन नाही चालणार.